श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की जर तुम्हाला वाटत असेल की घरामध्ये पैसा टिकून राहावा, घरामध्ये पैशाची वाढ व्हावी, घराची प्रगती व्हावी आणि तुम्ही पैसे कमवण्याच्या मागे लागला असाल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. आज आपण एका लवंगाचा उपाय करणार आहोत. अतिशय प्रभावशाली आणि माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय असा हा उपाय आहे. तर भक्तांनो, अतिशय छोटा उपाय आहे. हा उपाय आपल्याला कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी करायचा आहे, कारण मंगळवार आणि शुक्रवार हे दोन्हीही वार माता लक्ष्मीचे अतिशय प्रिय वार आहेत. तर भक्तांनो, तुम्ही म्हणाल की पैशामध्ये वाढ होण्यासाठी, पैसा घरामध्ये टिकून राहण्यासाठी, घरामध्ये माता लक्ष्मी राहण्यासाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी लवंगाचाच उपाय का करायचा? तर लवंगाचा सुवास हा माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर लवंगाचाच हा एक जालीम उपाय आहे. विश्वास ठेवा आणि हा उपाय करून बघा, अतिशय छोटा आहे. चला तर मग तो कोणता उपाय आहे, तोडगा आहे, त्याबद्दल सविस्तरपणे आपण माहिती घेऊया. तर भक्तांनो, कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी सकाळी लवकर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे अगदी 4 ते 5 दरम्यान सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपल्याला देवपूजा करायची आहे. त्यानंतर विशेष म्हणजे आपल्याला त्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यानंतर देवघरासमोर लाल रंगाचं छोटंसं वस्त्र अंथरून त्यामध्ये लवंग ठेवायचे आहे. एकच लवंग घ्यायची आहे. ते लवंग अख्खं साबूत असावं, म्हणजेच ते लवंग तुटलेलं फुटलेलं किंवा खंडित झालेलं नसावं, हे मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर त्या कपड्यामध्ये लवंग ठेवून त्या कपड्याची पुरचुंडी बांधायची आहे, म्हणजे छोटीशी गाठ मारायची आहे आपल्याला. आणि गाठ मारण्यासाठी लालच रंगाचा दोरा आपण वापरणार आहोत. अगदी आपण हातामध्ये दोरा बांधतो तो दोरासुद्धा आपण वापरला तरीही चालेल. त्यानंतर लाल रंगाची पुरचुंडी माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायची आहे. त्या पुरचुंडीला धूप, दिवा, अगरबत्ती ओवाळायची आहे. पुरचुंडीची मनोभावे श्रद्धेने सेवा करून झाल्यानंतर तर ती लवंगाची पुरचुंडी एक दिवस त्याच ठिकाणी म्हणजेच माता लक्ष्मी समोरच ठेवायची आहे. जर तुम्ही हा उपाय मंगळवारी केला तर ती पुरचुंडी बुधवारी आपल्याला उचलायची आहे. जर तुम्ही शुक्रवारी हा उपाय केला तर शनिवारी आपल्याला ती पुरचुंडी माता लक्ष्मी समोरून उचलायची आहे. त्यानंतर ती पुरचुंडी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे, म्हणजेच ज्या ठिकाणी आपण पैसा, सोने, नाणे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचे आहे. पण एक लक्षात ठेवा की आपल्या तिजोरीमध्ये कसल्याही प्रकारच्या अशुभ वस्तू नसाव्यात.
तर तुम्ही हा छोटासा उपाय आहे नक्की करा. उपाय झाल्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीला विसरून जाऊ नका. तर तुम्ही दररोज माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राने तुमच्या दिवसाची सुरुवात करा. आपला दररोजचा साधा सोपा मंत्र आहे तो म्हणजे ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा या मंत्राचा जप तुम्हाला दिवसभरातून एक वेळेस का असेना करायचाच आहे. तुम्ही हा उपाय करा आणि काही दिवसातच अनुभव घ्या, नक्की तुम्हाला फरक जाणवेल, यात काही शंकाच नाही. तर भक्तांनो, हा छोटासा उपाय होता, अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे, सर्वांनी अवश्य करा. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओसोबत, माहितीसोबत. धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.